महिला आर्थिक विकास महामंडळ सी आर पी व लेखापाल यांना उमेदप्रमाणे सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे या प्रमुख मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गोंदियाच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून माविमच्या सी आर पी व लेखापाल यांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे अशी मागणी प्रलंबित आहे. यासाठी अनेक वेळा आंदोलने करण्यात आली, मात्र कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली नाही असा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्ष गोंदियाच्या नेतृत्वात ही मुंडन आंदोलन करण्यात आले.
काय नाव काय काय तुमचं?
चंद्रकला कटरे.
अं, काय सांगणार, कशासाठी आज आंदोलन केलेलं आहे आणि कोणत्या अं, कोणी आपल्याला सहकार्य दिलेलं आहे?
आम्ही आमचं आम्ही दोन हजार तेरापासूनचे सी आर पी ह्या पदावर कार्यरत आहोत आणि आमचं अतोनात छळ करत आहेत, कारण आम्हाला मानसिक पण त्रास देत आहेत आणि आर्थिक पण आमचं म्हणजे शोषण होत आहे. आमचं आत आज आमच्या गोंदिया तालुक्या जिल्ह्यामध्येच सहा तालुक्यात उमेद आहे आणि दोनच तालुक्यामध्ये माविम काम करत आहे आणि उमेदच्या कार्यप्रणालीप्रमाणेच त्यांच्यापेक्षा जास्त कामं आम्हाला सांगतात आणि त्यांच्यापेक्षा जास्त कामं आम्ही करतो. आणि आम्हाला मानधन पाहिला तर एका गटावर फक्त शंभर रुपये, जसे माझ्याकडे तेवीस गट आहेत तर मला तेवीसशे रुपये, जिच्याकडे सतरा गट सतराशे, बारा गट बाराशे, दहा गट एक हजार याप्रमाणे. आणि आम्ही एका गटावर सत्तर सत्तर प्रकारचे कामं करतो. आम्हाला चोवीस हवर्स बिलकुल अशी शांतता नाही राहत. माविम कधी ऑफिसचे फोन, कधी ब मुक
मा मुख्य मागणी काय आणि आज इथे श्राद्धही करण्यात आले आणि केस केस पण देण्यात आलेले काय?
हां हां आमची मुख्य मागणी आहे की ज्याप्रमाणे उमेदला जेव्हापासूनचा उमेदवाल्यांचं सी आर पींचं सहा हजार रुपये मानधन झालेलं आहे त्या काळापासून मा ऑगस्टपासून ऑगस्ट तेवीसपासूनचा त्यांना सहा हजार मानधन मिळत आहे, तोच मानधन आम्हाला पण सहा हजाराप्रमाणे द्यावा, अन्यथा आम्हाला म्हणजे इथून माविम हट.
सर, काय सांगणार, आज श्राद्ध केलेलं आहे, कोणाच्या श्राद्ध आणि केस दिले आहे आणि दाढी दिली आहे, काय मागण्याला दिल्या आहे, काय सांगणार?
आज आम्हाला ही वेळ प्रहार संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष बोलत आहो आणि सरकारने ज्या माहीमच्या महिला आहेत त्या इतर पक्षाकडे सगळ्यांकडे त्यांनी दाद मागितली, परंतु सरते शेवटी त्यांना प्रहारकडे एक आशा दिसली आणि प्रहारकडे येऊन त्यांनी माझी मदत मागितली. त्या मदतीला हाक म्हणून मी त्यांचा एक भाऊ म्हणून मी धावून आलेला आहे आणि मी त्यांना आज आश्वासित करतो की त्यांच्या उमेदला ज्याप्रमाणे सहा हजार मानधन दिला जातो तो सहा हजार मानधन माहीमला सुद्धा मिळवून देऊन तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि आज आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आणि प्रशासनाला आजच्या महागाईच्या घडीमध्ये जर एक महिला शंभर रुपयामध्ये काम करत आहे दिवसभर आणि तिला महिन्या
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.